Akola शहरातील क्रिकेट क्लब मैदानावर गणेश बाजार सजला आहे. आज गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी या बाजारपेठेत गणेश भक्तांची लगबग मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाली. लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी आतुर झाले होते. या दरम्यान वरुण राजाचे आगमन झाले. एक प्रकारे वरुण राजाने श्री गणेशाच्या आगमनाला आपली हजेरी लावली. परंतु पावसाच्या या आगमनामुळे मात्र गणेश बाजारात भक्तांची चांगली तारांबळ आली होती. गणेश मूर्तिकारांच्या मंडपात अनेकांनी पावसामुळे सहारा घेतला. यासोबतच क्रिकेट मैदानावर सजलेला हा गणेश बाजार चिखलाने भरला गेला. त्यामुळे गणेश भक्तांना मूर्ती घेऊन जाताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. दरवर्षी अशा पद्धतीने पाऊस येऊन या ठिकाणी चिखल होतो. त्यामुळे प्रशासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.